Kolhapur त केरले इथं शाळेचं गेट पडून 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी आता धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. विद्यार्थ्याचा मृत्यू प्रकरणी 2 शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. गुरुवारी लघुशंकेसाठी निघालेल्या विद्यार्थ्याच्या अंगावर गेट पडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आता CCTV मध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी की लोखंडी गेट विद्यार्थ्यावर पडून 6वीत शिकणाऱ्या स्वरूप माने या 11 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. CCTV footage तपासला असता शिक्षक 6वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून हे दुरावस्था झालेलं गेट बाजूला करून घेत होते असं दिसतंय. या प्रकरणी वंदना रामचंद्र माने आणि कृष्णात शामराव माने या दोघा शिक्षकांवर गुन्हा दाखल केलाय. शाळेचे दुरावस्था असलेलं गेट 6वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याकडून बाजूला करायला लावल्याप्रकरणी शिक्षकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे गेट दोरीनं आणि कापडानं बांधण्यात आले होते. ते विद्यार्थ्याला बाजूला करायला शिक्षकांनी सांगितलं. ते गेट बाजूला करत असताना विद्यार्थ्याच्या अंगावर पडल्यानं तो मृत्युमुखी पडला. शाळेच्या CCTV मध्ये शिक्षक 6वीतील विद्यार्थ्याकडून गेट बाजूला करून घेत असल्याचं कैद झालंय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.